ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
अध्यक्षांना फोन केला आणि आज ती बैठक संपन्न होते. आज या बैठकीसाठी आपले लाडके आमदार दरोडा साहेब आणि इथे जमलेले सगळे व्यासपीठावरचे सगळे पदाधिकारी आणि समोर बसलेले कार्यकर्ते. निवडणुका समोर कधीही डिक्लेअर होती, गण गट पडलेले आहेत. आता फक्त त्याच्यावरती ऑब्जेक्शन आणि त्याच्यानंतर आरक्षण. आपण आरक्षण जसं माझे साहेबांनी सांगितलं की आपल्याला काय त्या आरक्षणची वाट बघायची. माझे साहेब, आरक्षणची वाट बघायची गरज नाही आहे. समजा एक फॉर एक्झाम्पल तारमळीताई निवडून लढायची त्यांच्या गटातून किंवा तीव्र निवडून लढायची, ते त्यांचे ठरवतील. लेडीज पडली तर कोणी कोण राहायचं, जेंट्स पडला तर कोण राहायचं, SC पडली, ST पडली तर कोण राहायचं, हे आमदार साहेब ठरवतील. आपली तयारी तर पाहिजे. आपली उद्या निवडणूक डिक्लेअर होणार ना, आपण आज तयारी करणार तर 24 तासात त्या निवडणुकीची तयारी होत नसते. निवडणुकीची तयारी करायची असेल, सगळ्यांनी इच्छुक राहिलं पाहिजे. साहेब, मी काही जास्त याच्यावर खोलावर बोलणार नाही आहे. एक्सप्लेन तुम्ही करा, तालुका तुमचा आहे. मी जिल्हा अध्यक्ष म्हणून माझे दोन शब्द फक्त इथं मांडणार. साहेब, जिल्हा परिषद पंचायत समिती सामोरं जात असताना 2017ला आपल्या 5 जागा ते निवडून आल्या होत्या. काही कारणास्तव, कुठलं कारण होतं, काय होतं, हे अख्ख्या तालुक्याला, अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे. 2.5 वर्षाच्या कालावधीनंतर ते सदस्य निवडून आलेले राष्ट्रवादीचे सदस्य शिंदे सेनेमध्ये गेले, ते शिवसेनेमध्ये गेले. साहेब, त्यावेळेस ज्या पदाधिकाऱ्यांनी, ज्या कार्यकर्त्यांनी, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी ज्या सीट निवडून आणण्यासाठी रात्रीचा दिवस केला आणि तेच निवडून आलेले पदाधिकारी ज्यावेळेस दुसऱ्या पक्षात जातात, साहेब, साहजिकच आहे, आमच्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्यांना त्याचा त्रास आणि त्याचा वेदना होता. इंद्र साहेबांनी त्याचा प्रखर विरोध केला. पक्षाने त्यावेळेस जर त्यांच्यावर ॲक्शन घेतली असती तर 100% सांगतो ते त्यावेळेस डिस्क्वालिफाय झाले. मुरबाडला एक तीच परिस्थिती झाली. कार्यकर्त्यांना एक छोटीशी नम्र विनंती आहे की आपण ज्या निवडून देतो आणि जर निवडून गेल्यानंतर त्या जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समितीचा गणातला सदस्य असेल, त्याला आपली जागा पण दाखवून दिली पाहिजे. आता त्याच 5 जागा पुन्हा आपल्याला लढायचे. उद्या युती होईल ना होईल याच्या खोलावर जात नाही. युती होणार असेल तर आमदार साहेब, मी, आम्ही इंद्रा साहेब, आनंद परांजपे साहेब, आम्ही त्यांच्याबरोबर बसू. आपल्याचा जर चांगला मान सन्मान होत असेल वाटाघाटीमध्ये तर साहेब, माझी तुम्हाला विनंती असणार आहे, शहापूरचा निर्णय तुम्ही घेणार आहे, तुमच्याबरोबर मी आहे आणि तुमच्याबरोबर पक्षसुद्धा आहे. आपल्या कार्यकर्त्याला ताकद द्यायची, कार्यकर्त्याला पंचायत समितीला ताकद द्यायची, जिल्हा परिषदेला ताकद द्यायची आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी सत्तेत कशी बसेल याचा आपल्याला साहेब प्रयत्न करायचा आहे. मी अजितदादाला शब्द दिला होता एका भाषणात, मी अजितदादा सांगितलं दादाच्या बंगल्यावर, देवगिरी बंगल्यावर, त्या आमची 2-3 महिन्यामध्ये बाजार समितीची निवडणूक लागते कल्याणची. दादा, 100% तुम्हाला सांगतो, बाजार समितीच्या, कल्याणच्या बाजार समितीमध्ये राष्ट्रवादी सत्तेत असणार आणि आज आम्ही तिथे सत्तेमध्ये आहोत.
त्याच वेळेस मी दादांना सांगितलं होतं की दादा, आम्ही जिल्हा परिषद लढू आणि 100% जिल्हा परिषदला सुद्धा आम्ही राष्ट्रवादी म्हणून ते सत्तेमध्ये असणार आणि ती आपल्याला प्रक्रिया पूर्ण करायची आहे. त्याच्यासाठी एकटा जिल्हा अध्यक्ष किंवा एकटा आमदार काय काम असेल नाही. आपण सगळे एकत्र होऊन जर लढलो, ज्या पद्धतीने आपण 2024ची विधानसभा लढलो, शासनाने सांगितलंय, सगळे सांगत होते तुम्ही 3 नंबरला असणार, पण सकाळी 6 वाजता येऊन रात्री 2 वाजता घरी जाणारा हा जिल्हा अध्यक्ष, भीमराव साहेबांसारखा कार्य माणूस, जो नेता वरच्या लेवलचा नेता असून सुद्धा सकाळी 7 वाजता, 8 वाजता, 9 वाजता यायचे, रात्री 12-1 वाजता घरी जायचे. मी राजेश आणि त्यांच्या सगळ्या सदस्यांचं सहकाऱ्यांचं अभिनंदन करेन तर त्यावेळेस लोकांनी सुद्धा ऐन टायमाला का होणार पक्षात येऊन त्यांनी चांगली मदत केली, चांगलं काम केलं आणि आपण विजय संपादन करू शकलो. त्यांचं सुद्धा अभिनंदन करू. साहेब, आपली निवडणूक संपलेली आहे, विधानसभा संपलेली आहे, पण कार्यकर्त्यांची निवडणूक आता येणार आहे. साहेब, ज्या पद्धतीने भाऊ दरोडा कुठे असतील त्यांना माझी एक सूचना आणि एक रिक्वेस्ट असते, भाऊ दरोडा, भाऊ उभा राहा. ज्या पद्धतीने तू असेल, दीपक लकडे असतील, अशोक कुडव असतील, आपलं जगदीश असेल, तुम्ही सगळ्यांनी मिळून ज्या पद्धतीने विधानसभेची निवडणूक हँडल केली त्या पद्धतीने भाऊ तुम्हाला शब्द दिलाय तर मी 5 ते 6 सीट आम्ही तुम्हाला जिल्हा परिषदेच्या निवडून देऊ. भाऊ त्या गोष्टीवर ठाम राहा, कारण भविष्यामध्ये याच गोष्टी आपल्याला पुढे आपल्यासाठी किंवा आपल्या पक्षासाठी, आपल्या तालुक्यासाठी एवढ्या फायदेशीर होणार आहेत. त्या दादांकडे तुम्हाला सांगतो, दादांकडे आम्ही ज्या वेळेस विधानसभेची निवडणूक जिंकलो त्यावेळेस दादांकडे माझा पत्र आहे. दादांनी मला शब्द दिला होता का तुम्हाला मी शहापूरसाठी, ठाणे जिल्ह्यासाठी एक मंत्रिपद देईल. दादांची अडचण झाली. जर त्यावेळेस जर महायुतीच्या जर संख्या फार मोठी नसती तर साहेब तुम्ही मंत्री असता. फार मोठे संख्या असल्यामुळे जवळजवळ 234 का 230 आमदार आपल्या महायुतीचे निवडून आल्यामुळं आपलं मंत्रिपद थोडक्यात हुकलंय, गेलेलं नाही. या पंचवार्षिकमध्ये आपले आमदार साहेब मंत्री होतील हे 100% तुम्हाला सांगतो. पण साहेब तुम्ही मंत्री व्हा, तुम्ही काही संत्री व्हा, कॅबिनेट मंत्री व्हा, मग आमच्या कार्यकर्त्यांसाठी तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. फक्त तुम्हीच नाही, तुमची इतर पक्षामध्ये असलेली टीम सुद्धा आणि तुमची टीम जी पडद्यामागून काम करते तुमच्यासाठी साहेब, ती राष्ट्रवादीच्या जिल्हा परिषदेच्या सदस्यासाठी, पंचायत समितीच्या गणाच्या सदस्यासाठी साहेब तुम्हाला उतरावं लागेल. साम दाम दंडक, आपण कोणत्या बापाला घाबरत नाही. आम्ही रात्री बेरात्री करतो, आम्ही कोणत्या बापाला घाबरत नाही.
निवडणुकीच्या एक दिवस अगोदर भाऊ ते त्या प्रकरणामध्ये मी जर असतो वाशिमला तर 100% तुम्हाला सांगतो एकाचे दोन झाले असते, पण ते झालं नाही ते बरं झालं. वेगळा मेसेज गेला असता ना आपली सीट पडली असती. पण गद्दारांना त्यांची जागा साहेब, विधानसभेला आपण गद्दारांना जागा दाखवून दिली साहेब, जिल्हा परिषदला सुद्धा गद्दारांना त्यांची जागा दाखवावी लागेल आणि साहेब तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागणार. त्यावेळेस आम्ही तुमचं ऐकणार नाही. आम्ही आत्तापर्यंत उद्या पण तुमचं ऐकू. एकदा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडून लागली तर आम्ही तुमचं ऐकणार नाही. आम्हाला तुम्ही पाहिजे आणि तुमच्या माध्यमातून शहापूर तालुक्यातून जास्तीत जास्त जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सीटा कशा लागतील या तुम्ही निवडून द्यायचे. तुमच्याबरोबर मी आहे, तुमच्याबरोबर आनंद परांजपे आहेत, तुमच्याबरोबर हिंदुराव साहेब आहेत, अख्खा अजित पवार आहे, अख्खा तटकरे साहेब आहेत आणि अख्खा मंत्रिमंडळ तुमच्याबरोबर. युती कोणाच्या बरोबर होणार आहे, काय होणार आहे त्याचा निर्णय वरच्या लेवलला होईल. कार्यकर्त्यांनी त्यांनी काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही फक्त जोमाने काम करा. हे झालं जिल्हा परिषदच्या अनुषंगाने बोलताना. साहेब संघटनेवर पण थोडासा फोकस करा. तुमच्याबरोबर आता चांगले धडाडीचे मांझे आले, राजेश तिवरेसारखे आहेत, तुम्ही सगळे एकत्र बसा. तालुक्यातली संघटना दिसली पाहिजे. ज्या तालुक्याला आपला आमदार आहे त्या तालुक्यातली संघटना कशी पाहिजे हे दाखवून द्या. तालुक्यामध्ये संघटना आपली अशी पाहिजे का सगळ्या पक्ष, सगळ्या इतर पक्षांनी आपला हे घेतला पाहिजे, टेन्शन घेतला पाहिजे की नाही त्यांचा आमदार आहे, त्यांची संघटना फार आपल्याला कमी लेखत कोणी असतील तर ते आपलं कमीपणा आहे, आपल्या आमदारांचं कमीपणा आहे. संघटना चालू असताना तुम्ही आमदार साहेबांची मदत घ्या, भाऊ दरोडा आहेत त्यांची मदत घ्या, आता राजेश तिवरे आहेत त्यांचा चांगला एवढा वर्षाचा अनुभव आहे त्यांची मदत घ्या, पण संघटना दिसली पाहिजे. संघटना जर टिकली तर आपण टिकू, संघटना टिकली नाही तर आपण काय टिकत नसतो. तिसरा मुद्दा आपल्या क्रियाशील सभासदांचा. म्हणजे तुम्हाला मी सांगितलं होतं की तुम्ही गटावाईज गणावाईज तुम्ही ह्या क्रियाशील सभासदांची पुस्तकं तुमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तुम्ही द्या. आणि मला या 15 दिवसाच्या आत मी एक बैठक आयोजित केली आहे. मला परांजपे साहेबांनी पत्र दिलं, लेखी पत्र दिलं आहे. या क्रियाशील सभासद आढावा बैठकीसाठी वेळ सांगितलं मी, त्यांनी अरेंज करा, मी अरेंज करणार आहे. मग तिथे मी तुमचा मित्र म्हणून तुम्ही मला, मी तुम्हाला समजू शकतो. उद्या जर आनंद परांजपे सारखा नेता जर तुमच्यावर जर काय बोलला तर त्याचा वाईट वाटण्याचं काही कारण नाही. कारण आपण ती चुकी आपण ॲक्सेप्ट केली पाहिजे. जो चुकी ॲक्सेप्ट करतो तोच पुढे जातो. त्याच्या अगोदर बैठकीच्या अगोदर जास्तीत जास्त क्रियाशील सभासद नोंदवा आणि येणाऱ्या बैठकीमध्ये ते तुमचं तुम्ही एक्सप्लेन करा काय कसं काय ते. माझं मी काही जास्त बोलणार नाही.